आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
श्रीनिवास काकांनी मांडली ती भूमिका अख्ख्या महाराष्ट्राची आहे. सामान्य लोकांना कुठेही तुम्ही विचारलं की काय वाटतं तर त्यांचं हेच मत आहे की आपल्या काकाला सोडून जाणं हे योग्य नव्हतं आणि तीच भूमिका ही श्रीनिवास काकांनी तिथं दाखवून दिलेली आहे. पवार म्हणून आम्ही विचाराबरोबर आहोत आणि विचार जर कोण जपत असेल तर आदरणीय पवार साहेब आहेत. त्यामुळे अख्खं पवार कुटुंब हे विचाराबरोबर आणि साहेबांबरोबर आहे. दादांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. दादा आणि त्यांचं जवळचं जे कुटुंब आहे त्याच्यामध्ये काकी आणि दोन मुलं आहेत, त्यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे पवार कुटुंबांनी त्यांना एकटं पाडलं नाही, त्यांनी स्वतः निर्णय घेऊन बाजूला होऊन स्वतःला एकटं पाडलेलं कुठेतरी दिसतंय.
दादा, लोकसभेच्या संदर्भात.
यावरच अमोल मिटकरी म्हणताय दादा, यावरच अमोल मिटकरी म्हणताय की श्रीनिवास यांना पुत्राचा मोह झालाय.
तुम्ही ज्या व्यक्तीबद्दल आत्ता बोलला, ज्यांनी वक्तव्य केलं श्रीनिवास काकांच्या विरोधात, त्या व्यक्तीची काय लायकी हे लोकांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलून आम्ही काय वेळ घालवला नाही.
दादा, जिल्ह्यातले भाजपचे जे दोन उमेदवार जाहीर करण्यात आलेले आहेत त्यांच्या विरोधात त्यांच्याच पक्षातला विरोध पाहायला मिळतोय. तुम्ही कसं बघता?
अशी चर्चा सुरू झालेली आहे, पण जेवढं मला भाजप कळतं, केंद्रातून निर्णय घेतले जातात आणि राज्याला ते स्वीकारावे लागतात. राज्यातले भाजपच्या नेत्यांनाच केंद्राच्या नेत्यांसमोर काही बोलता येत नाही तर जिल्ह्याचे नेते काय बोलणार? त्यामुळे भाजप हे हुकुमशाही पाळणारं एक पक्ष आहे. त्यामुळे केंद्रातून एकदा निर्णय घेतला तर तो सहसा बदलला जात नसेल, बदलला गेला तो त्यांचा त्यांचा विषय आहे. आणि असंच जर बघितलं तर भाजपच्या सर्व महाराष्ट्रातल्या नेत्यांची हीच परिस्थिती आणि आता मित्रपक्षांची सुद्धा हीच परिस्थिती आहे. महाराष्ट्रात कुठलाही निर्णय घेतला जात नाही, सगळ्या गोष्टींसाठी दिल्लीला हे जावंच लागतं. त्यामुळे दिल्लीतून घेतलेला निर्णय किती बदलला जाईल हे आज तरी सांगता येणार नाही.
महाविकास आघाडीला किती जागा मिळतील असं वाटतंय तुम्हाला? तुमचा काय अंदाज आहे?
महाविकास आघाडीला 30च्या खाली जागा मिळतील असं वाटत नाही. कमीत कमी 30 आणि जास्तीत जास्त तो आकडा 40च्या जवळसुद्धा जाऊ शकतो.
दादा, महाविकास आघाडीत राज ठाकरेंनी यावं असं तुम्ही आवाहन केलं होतं. आज राज ठाकरे दिल्लीत.
असं मी आव्हान असं केलं होतं. 2019ला राज ठाकरे साहेबांनी जी भाषणं केली होती ती शेतकऱ्याच्या बाजूली होती, कष्टकऱ्याच्या बाजूली होती, युवा पिढीच्या बाजूली होती. कारण की बेरोजगारीचा प्रश्न 2019ला जेवढा अडचणीचा आहे त्याच्यापेक्षा आजचा तो प्रश्न अजून अडचणीचा झालेला आहे. आणि मग 2019ला भाजपच्या विरोधात आणि युवा पिढीच्या बाजूली ते बोलले होते. तर आमची अपेक्षा आहे की आज बेरोजगारीचा प्रश्न अजून अडचणीचा झाल्यानंतर राज ठाकरे साहेबांनी युवांची भूमिका घेत त्यांच्या बाजूला राहत भाजपच्या विरोधात लढलं हे जास्त योग्य ठरू शकतं. आणि नेहमी नेहमी मराठी अस्मिता त्यांनी जपलेली आहे. आता BJPचं सरकार जेव्हा केंद्रात आले आणि राज्यात आले त्या दिवसापासून महाराष्ट्राचं महत्त्व आणि कमी केलं जातं आणि गुजरातचं वाढवलं जातं. स्वाभिमानी मराठी माणूस म्हणून आम्हाला ते पटत नाही. राज ठाकरे साहेब त्यांचं भाषण आणि ते स्वतः मराठी माणूस म्हणून स्वाभिमानी आहेत, त्यामुळे स्वाभिमानी माणूस हा BJPबरोबर जाऊन निर्णय घेणार नाही असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो. म्हणून मी विनंती केली होती आमच्या नेत्यांनी त्यांच्याबरोबर आणि त्यांनी आमच्या नेत्याबरोबर चर्चा करून योग्य असा महाविकास आघाडीचाच निर्णय घेतला तर सामान्य लोकांना तो पटू शकतो.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.